नमस्कार मित्र हो, हे माझं ओवळे गाव, महाड रायगडमधील ओवळे गाव. आणि मी आलो आहे फिशिंग करण्यासाठी माझी होडी घेऊन. तर आपण जस्ट गल टाकलं आहे. हे बघा, ही लाईन आहे आणि हे गलाला लावण्यासाठी जिवंत खवली माशी. ही सावित्री नदी आहे मित्रांनो. आणि तुम्हाला दाखवतो, इकडे दाभो आपला दासगाव आहे, सावित्री नदी. इकडे हा दाभोल आहे. दाभोल झुमिंग करून दाखवतो. हा बघा दाभोल. आणि इकडे आहे हा मध्ये आयलँड आहे. फिशिंग करायला दुसरी लोक पण आली. आणि इकडे आहे वराटी. कॅमेरा क्लॅरिटी बरोबर नाही, त्याच्यामुळे एक छोटासा व्हिडिओतून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद.